चालू कुस्तीनंतर 97 किलो Satish Kude Sangli red costume, Swaraj Aware Nashik blue costume.
माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालंय. भाऊंचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
Neha Madke Sangli हात वर करायचं आहे आणि श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर.
उदगीर नगरीचे उद्गाते आणि त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीमध्ये अनेक राज्यस्तरीय भव्य दिव्य महोत्सव खेचून आणत आपल्या या जन्मभूमीला महाराष्ट्र राज्याच्या सर्वात नकाशामध्ये ठळक स्वरूपामध्ये अधोरेखित करणारं व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण व बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
चोरमुले सर, चोरमुले सर.
भाऊंनी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आपल्या उदगीर नगरीमध्ये अनेक महोत्सवाची मांदियाळी आणि पर्वणी आपल्या सगळ्या उदगीरकर, लातूर जिल्हा आणि एकंदरीतच मराठवाड्याला भूषणावह केले आहे. नुकताच भाऊंनी महासांस्कृतिक महोत्सव राज्य महाराष्ट्र सांस्कृतिकचा 1 मार्चला केला.
यानंतर कुस्ती अंकिता जाधव लातूर, सेजल पाटील रायगड.
त्यापूर्वी आपण सगळ्यांनीच जानेवारीमध्ये अनुभवलेला भव्य दिव्य राज्यस्तरीय युवा महोत्सव आणि आता तिसरं होत असलेले हे भव्य दिव्य उपक्रम स्तुत्य असा हा स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा, या भव्य दिव्य स्पर्धांना खेचून आणले भाऊंनी आपल्या या उदगीर नगरीमध्ये. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपल्या माननीय लाडक्या क्रीडा मंत्री महोदयांसाठी एकदा सर्व क्रीडा प्रेमींना मी म्हणेल की टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा. सुस्वागतम मंडळी. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमची विसावतो ती मातृभूमी. या दोन्हीही मातृवंदनाशी नाळ बांधलेले व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्याद्वारे आयोजित आणि अर्थातच आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप आनंदाची पर्वणी असलेला भव्य दिव्य महोत्सव क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023 आणि 24 आजचा हा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचं आणि पुष्पाचं औचित्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे मंचावर आहेत. अर्थातच त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी आहे.
ब्ल्यू कॉर्नर मागवायचं, ब्ल्यू कॉर्नर एक कोर्ट पाहिजे, ब्ल्यू कॉर्नर.
आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाही तर भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि सर्व आपल्या सगळ्यांच्या समोर इथे झालेलंच आहे. आता आपण घेतो आहोत मान्यवरांचा सन्मान.
चोरमुले सर काढा बाजूला.
साक्षी पवार मागं यायचं. पवार
आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालंय.
मागव दिसले मागं सारखा.
त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी संयोजन समितीच्या वतीने स्वागत. त्यासोबतच आज खास आपल्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे माननीय श्री संजय सबनीस सर, क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय उपसंचालक, त्यासोबतच माननीय श्री उदय जोशी सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय, माननीय युवराज नाईक सर, उपसंचालक क्रीडा व युवक सेवा संचालनालय, त्यासोबतच माननीय प्रशांत पाटील सर, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लातूर जिल्हा, आणि त्यासोबतच माननीय रमेश पाटील सर, या सर्व मान्यवरांची मांदियाळी आहे. त्यासोबतच पैलवान माननीय श्री आझाद काजी सर, मल्ल सम्राट उत्कृष्ट कुस्तीपटू म्हणून राज्य संघटनेने खास त्यांना या उपाधीने कुस्ती सम्राट म्हणून दिलेली आहे. त्यासोबतच कुस्तीगीर संघटनेचे ते उपाध्यक्ष आहेत. आज यांचंही आगमन इथे झालेलं आहे. माननीय पैलवान संदीप अप्पा बोंडवे, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांचंही आगमन झालंय आणि त्यासोबतच माननीय ज्येष्ठ पैलवान बापू लोखंडे या सर्व मान्यवरांची मांदियाळी मंचावर आहे.
विश्रांती. अंकिता जाधव लातूर लाल कास्टूम, शेजल पाटील रायगड निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर Kiran Satre Solapur red costume, Harshad Danole Kolhapur blue costume.
माननीय मंत्री महोदय, आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांचे कार्य आणि कार्यगौरव आपल्या सगळ्यांच्यासाठी वाखाणण्यासारखं आहे. नागरिकांचा आरोग्य हेच ईश्वर सेवा मानून माननीय भाऊनी ट्रामा केअर युनिटची आपल्या इथे नेतृत्व घेत, तसेच त्यांनी आतापर्यंत त्यासाठी कोरोना काळात ऑक्सिजन टँक, त्यासोबतच 10 पेक्षाही जास्त रुग्णवाहिका असे भरीव योगदान दिलं.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टो जयदीप बडरे सांगली चितपटीने विजयी.
MIDC मधून मंजूर घेऊन त्यांनी अनेक संघातील तरुणाईच्या हातातल्या कामांना महत्त्व दिलं, महापुरुषांचा सन्मान, त्यासोबतच आदर्श नव्या पिढीला असाच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि कैलासवासी वसंतराव नाईक पुतळा अशा विविध कामांना भरघोस पद्धतीने कार्यान्वित केलं.
चला किरण सत्रे सोलापूर रेड कास्टो, हर्षद दानोळे कोल्हापूर ब्ल्यू कास्टो. चला पैलवान.
नळेगाव रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण केलं. अशा अनेक भव्य दिव्य कामाला कार्यान्वित करत आपल्या घोषणांना प्रत्यक्ष कार्यकृतीत आणणारे उक्ती आणि कृतीचा सुरेल मिलाप म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ बनसोडे.
97 सतीश मुळे सर्व पहलवान तयार राहायचं. 97 किलो.
चालू कुस्तीनंतर अंकिता जाधव लातूर, सेजल पाटील रायगड. 57 किलो तयार व्हायचं. 57 किलो नंतर 62 किलो, 62 किलो नंतर 72 किलो.
61 किलो आता कुस्ती येईल. अमोल वालकुडे,
अतिशय भव्य दिव्य सोहळा.
पुणे शहर लाल कास्ट्यूम, अमित साळवी कोल्हापूर जिल्हा निळा कास्ट्यूम.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24चा आजचा दुसरा दिवस, दुसरं पुष्प. आजच्या या दुसऱ्या दिवसाचं खास औचित्य म्हणजे काल झालेल्या स्पर्धांचा आणि अर्थातच कुस्तीपटू जे विजेते आहेत त्या विजेत्यांचा सन्मान भव्य दिव्य स्वरूपात आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मान्यवर, आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं मंचावर आगमन झालेलं आहे आणि आपण सगळेच क्रीडाप्रेमी बाहेरही मला जे दिसतात त्यांना विनंती कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. मंडळी, सर्व क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची पर्वणी आयोजित केली आहे माननीय संजय भाऊंनी. खरं तर आजपर्यंत अनेक भव्य दिव्य उपक्रमांना कार्यान्वित करण्यासाठी हातखंडाच माननीय भाऊंचा आहे. उक्ती आणि कृती याचा सुरेल मिलाप म्हणजे माननीय संजय भाऊ बनसोडे आहेत. त्यांनी आजपर्यंत आपल्या या उद्योग, क्रीडा, संस्कृती आणि शिक्षण नगरी म्हणून गणल्या गेलेल्या लातूर जिल्ह्यातील आपल्या या उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य प्रकल्प राबवले. त्यातला पहिला राज्यस्तरीय युवा महोत्सव प्रथमच मराठवाड्यामध्ये खेचून आणण्याचा मान आणि त्यासोबत त्याचं सर्वश्री श्रेय आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊंना जातं. त्यानंतर राज्यस्तरीय महासंस्कृती महोत्सव नुकताच 1 तारखेला आपण संपन्न केला. प्रसिद्ध अभिनेत्री, आपल्या सगळ्यांची लाडकी सैराट प्रेम रिंकू राजगुरू आणि अनेक टीम सेलिब्रिटींच्या इथे आणत त्यांनी आपल्या सगळ्यांच्यासाठी मनोरंजनाची पर्वणी इथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केली. त्यानंतर आयोजित झालेला हा तिसरा आणि भव्य प्रकल्प स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023 आणि 24 काल उद्घाटन समारंभ मान्यवर आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रद्धा कुंभार कोल्हापूर विजयी.
काल स्पर्धा संपन्न झाल्या, त्याचं बक्षीस वितरण आज इथे संपन्न होत आहे.